मोवलीमध्ये दुसरा राऊंड नानवली वर्सेस स सतीची वाडी. नानवली टॉस विन झालेला आहे आणि फिल्डिंग घेतलेली आहे. पहिली ओव्हर आदेश, पहिलाच बॉल. हो हो दोन रन, एक बॉल दोन रन. दुसरा बॉल, सुंदर अशी कॅच दीपक यांनी घेतलेली आहे. दोन बॉल दोन झालेत. पहिल्या ओव्हरचा तिसरा बॉल आणि रनआउट झालेला आहे. तीन बॉल तीन, चौथा बॉल, दोन रन. चार बॉल चार झालेत. पाच बॉल सहा झालेत. ओव्हरचा लास्ट बॉल, डॉट बॉल. सुंदर अशी गोलंदाजी. नवीन गोलंदाज दीपक. एक ओव्हरला सहा झालेत. दुसऱ्या ओव्हरचा पहिला बॉल, हा डॉट बॉल. एक बॉल सहा झालेत. दुसऱ्या ओव्हरचा दुसरा बॉल, सिक्स. दोन बॉल बारा झालेत. दुसऱ्या ओव्हरचा तिसरा बॉल, नो बॉल. दोन बॉल चौदा आणि कॅच आउट. कॅच मिस झालेले आहे. तीन बॉल सतरा, वाईड बॉल. तीन बॉल अठरा, चौथा बॉल दुसऱ्या ओव्हरचा डॉट बॉल. चार बॉल अठरा, एक रन. एकोणीस झालेत. पाच बॉल, लास्ट बॉल दुसऱ्या ओव्हरचा.
चार रन. घे.
नानवली संघाला विजय होत असेल तर बारा चेंडू चोवीस धावांचं लक्ष आहे.
मामावली संघाने सतीची वाडी या संघाने बारा बॉल तेवीस रन मारलेले आहेत आणि नानवली संघाला जिंकण्यासाठी बारा बॉल चोवीस रनांची आवश्यकता. चरण आणि स्नेहल ओपनिंगसाठी. पहिली ओव्हर तुषार. सुंदर असे शॉट मारलेला आहे. दोन रन धावून काढलेले आहेत. एक बॉल दोन झालेले आहेत. दुसरा बॉल डॉट बॉल. दोन बॉल दोन झालेत. एक रन धावून. तीन बॉल तीन. पहिल्या ओव्हरचा चौथा बॉल. एक रन. चार बॉल चार. पाचवा बॉल पहिल्या ओव्हरचा. तीन रन धावून काढलेत. पाच बॉल सात झालेत. लास्ट बॉल. एक ओव्हरला सात झालेत. जिंकण्यासाठी सहा बॉल पंधरा पाहिजे नानवली संघाला. आणि डॉट बॉल. पाच बॉल सिक्स. सुंदर शॉट मारलेला आहे चरण गोरिवले यांनी. चार बॉल नऊ पाहिजे. सुंदर असा शॉट मारलेला आहे, षटकार, सिक्स. तीन बॉल तीन पाहिजे नानवली संघाला जिंकण्यासाठी. एक रन आलेला आहे. दोन बॉल दोन पाहिजे नानवली संघाला जिंकण्यासाठी. नानवली संघ आणि विजयी झालेला आहे नानवली संघ.